गेल्या चार दिवसांपासून Kalwa Mumbra परिसरातील कचरा उचलण्यात येत नाही, त्यामुळे कळव्यात कचऱ्याचे ढीग साचू लागले. त्यावर पालिका प्रशासन उपाययोजना करत नसल्यानं राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महापालिका मुख्यालयासमोर कचऱ्याचे डंपर रिकामे करण्यात आले. कचरा समस्या तात्काळ मार्गी न लावल्यास यापुढे आयुक्तांच्या बंगल्यासमोर कचरा टाकू असा इशारा यावेळी अभिजित पवार यांनी दिलाय. डम्पिंग ग्राउंड नसल्याचं कारण पुढे करत ठेकेदारांकडून कचरा उचलला जात नाही. परिणामी कळव्याच्या विविध भागात कचरा साठू लागलाय. अनेक सोसायट्यांच्या बाहेर कचरा जमा होतोय. हा सराव कचरा अभिजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पूजा शिंदे विचारे, कैलास सावळे, राजू शिंदे यांनी एका डंपरमध्ये आणून पालिका मुख्यालयासमोर ओतला. त्यामुळे पालिका परिसरात एकच खळबळ माजली. दरम्यान या संदर्भात अभिजित पवार यांनी जनतेकडून कर घेऊनही त्यांना सुविधा न पुरवणाऱ्या पालिके पालिकेचा कारभार हा कचऱ्यात गेलाय. आज फक्त पालिकेच्या दारात कचरा टाकलाय, पण जर एका दिवसात हा कचरा उचलला नाही तर पालिकेतील प्रत्येक अधिकाऱ्याच्या दालनात, संबंधित अधिकाऱ्यांच्या घरासमोर तसंच आयुक्तांच्या बंगल्यासमोर कचरा टाकण्यात येईल असा इशारा दिलाय.
कचऱ्याची समस्या मोठी निर्माण झाली होती. आता तुम्ही थेट डंपर या ठिकाणी पलटी केलेला महापालिकेच्या समोर.
शुक्रवार नाही, माझी बाईट आहे, माझी इंस्टाग्राम पेजवरती टाकली आहे. पाडवा होता, पाडवा, गुढी पाडव्याला, सॉरी दिवाळी पाडवा, दिवाळी पहाटचा कार्यक्रम करून आलो आणि हा कचरा बघितला. लोकांच्या समस्या ग्रुपवरती मेसेज पडले होते. तेव्हापासूनचा जो कचरा आहे तो अजून तसाच आहे. जवळजवळ खारेगावात दोन टन आणि पारसिंग मध्ये दोन टन असा चार टन कचरा साठलाय. ह्याचा वास सकाळी सकाळी येतो, लोक चालायला येतात, मॉर्निंग वॉकला येतात ना, तेव्हा हा वास येतो. ह्याच्यावर काही प्रोव्हिजन नाहीये महानगरपालिकेची. पंचवीस वर्ष सत्ता शिवसेनेची, काही झालं नाही. एक साधं डम्पिंग ग्राउंड सुद्धा करता आलं नाही. सेम पाण्याची कंडिशन आहे, पाणी नाहीये मुबलक स्वरूपात कळव्यामध्ये, पारसिक नगरमध्ये. नगरपालिकेचं इलेक्शन आलं की वन वन फिरावं लागतंय त्यासाठी. ह्याची काहीतरी उपाययोजना करावी महानगरपालिकेला. आमची विनंती आहे, वारंवार विनंती आहे. विनंती करून त्या विनंतीला मान देत नाही. फार पाडव्याच्या दिवाळी पहाटच्या वेळेचा हा कचरा तो अजूनही तसाच पडू नये. आज खारेगाव पारसिक नगरमध्ये तुम्ही राऊंड माराल ना तेव्हा हा कचरा दिसून येईल. विरोधी पक्षातले सत्य आमदार जितेंद्र आव्हाड साहेब तिथे राहतात, तिथं नेतृत्व करतात, म्हणून हे दुभाजन करता का तुम्ही? पाण्याच्या बाबतीतही आज महानगरपालिकेचं, मुंबई महानगरपालिकेचं धरण आहे, वसई महान वसई महानगरपालिकेचं धरण आहे, पालघरचं धरण आहे, नवी मुंबई महानगरपालिकेचं धरण आहे. ठाण्याला काय कोणी पाणी देतं का पाणी, कोणी पाणी देतं का पाणी, भिका मागायला लागतात. आज ठाणे महानगरपालिकेचा एवढा वर्षात धरण होऊ शकलं नाही, स्वतःची डम्पिंगची डम्पिंगचं ग्राउंड होऊ शकलं नाही. कुठल्या काय काय करते पालिका किंवा काय करतात सत्ताधारी पक्ष, यांना जाग कधी येईल? त्यामुळे वारंवार हे होत राहील. आता याच्यानंतरही या कचऱ्याचं काही झालं नाही तर जेवढे प्रभाग समिती आहेत तेवढ्या प्रभाग समितीच्या बाहेर हा कचरा पडेल.
पाहिलं तर.